हा रोल.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती अतिशय रंगतदार होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीत येत आहेत आणि प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं पावणेवाडी येथील एक ओमसाई लॉन्समध्ये ते मेळावा घेत आहेत. खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ब वर्ग प्रवर्गातून त्यांनी आपली उमेदवारी कायम ठेवलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक ते अतिशय रंगतदार होते. दुसरीकडं सहकार महर्षी चंद्रराव तावरे असतील किंवा रंजनकुमार तावरे असतील यांच्या सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून देखील अजितदादांना लक्ष केले जाते की राज्याचे उपमुख्यमंत्रीपद असताना देखील त्यांनी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घातलेलं आहे, स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ते आरोप प्रत्यारोप गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळत आहेत. तिसरीकडं जे राज्यात चर्चा होती राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार, ती चर्चा जवळपास थांबल्याचं पाहायला मिळते. कारण बारामतीमध्ये पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना माळेगाव कारखान्याच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली बळीराजा शेतकरी बचाव पॅनलनं या निवडणुकीमध्ये उडी घेतलेली आहे आणि आपली उमेदवारी जी आहे ती दाखल केलेली आहे. जवळपास 20 उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीमध्ये बळीराजा शेतकरी बचाव पॅनलनं उभे केलेले आहेत. खरं तर हे 3 पॅनल प्रमुख आहेत, मात्र चौथा पॅनल जो आहे तो कष्टकरी संघर्ष शेतकरी समिती, हा पॅनल देखील तितकाच महत्त्वाचा आहे. कारण कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं गेल्या काही दिवसांपासून चंद्रराव तावरे असतील किंवा रंजनकुमार तावरे हे तयारी करत असले तरी त्यांनी 5 वर्षात कारखान्याच्या कारभाराबाबत कधीही ब्र शब्द काढलेला नव्हता असा आरोप नीलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांकडून होतोय. असं असलं तरी कष्टकरी संघर्ष समिती जी आहे ती सातत्यानं वेळोवेळी या कारभाराच्या विरोधात आवाज उठवत होती. अर्थात त्यांचा आवाज तेवढा जास्त प्रमाणात लोकांपर्यंत, सभासदांपर्यंत पोहोचत नव्हता, मात्र ते सातत्यानं कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपला आवाज उठवत होते. आता बघावं लागेल की 4 पॅनल जे आहेत ते निवडणुकीच्या निमित्तानं उभे राहिलेले आहेत. या पॅनलच्या प्रचारसभा सध्या सुरू आहेत. आज अजितदादा आपल्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत नीलकंठेश्वर पॅनलचा. कालच रंजन तावरे आणि चंद्रराव तावरे यांच्या हस्ते निरावागज येथील वाघेश्वरी मंदिरात नारळ फोडून तिथं देखील प्रचार सुरू झालेला आहे. आणि आज सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पंधरे येथे शेतकरी बळीराजा बचाव पॅनलचा प्रचार होणार आहे. खरं तर या निवडणुका ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, रंगतदार आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. त्यामुळं कारखान्याचं कारभाराचं वाटोळं कसं केलं आणि कोणी केलं यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. चंद्रराव तावरे हे देखील सध्याचं विद्यमान संचालक मंडळ आहे, त्यांच्यावर आरोप ठेवतात की तुमच्या काळात हे सगळं वाटोळं झालेलं आहे कारखान्याचं.
कारखान्याचं विस्तारीकरण करताना काही चुका झाल्या आणि त्यामुळं हे सगळं जे आहे ते कारखाना डबघाईला आल्याचा आरोप सातत्यानं होते. तर विद्यमान संचालक मंडळाकडून देखील चंद्रराव तावरे यांच्या कारभारावर बोट ठेवलेलं होतं. त्यांनी या कारखान्याच्या कारभारात कधी 5 वर्षात हस्तक्षेप भेटले नाहीत, हस्तक्षेप केला नाही, ते स्वतः मिटिंगला आले नाहीत असं देखील सांगितलं जाते. या दोन्ही आरोप प्रत्यारोप होत असताना सुप्रिया सुळे आज नेमकं काय बोलतात हे देखील पाहावं लागणार आहे. तर अजितदादांनी कालच्या चंद्रराव तावरे यांच्या भूमिकेला किंवा त्यांच्या भाषणाला कशा पद्धतीने उत्तर देतात हे देखील पाहावं लागणार आहे. त्या 20 तारखेला कारखान्याची निवडणूक पार पडते आणि 22 तारखेला 22 तारखेला निवडणूक पार पडते, 24 तारखेला निकाल होणार आहे. चौरंगी लढतीत कोणत्या उमेदवाराला सभासद आपली पसंती देतात हे देखील पाहावं लागणार आहे.